या नवरात्री उपवासाला जर तुम्ही साबुदाणा वडा बनवणार असाल ना तर हा एक पदार्थ घालून बनवून बघा, वडा नेहमीपेक्षा जास्त चविष्ट बनेल. आणि यासोबत जी चटणी मी बनवली आहे ना ही तुम्ही वड्यासोबतसुद्धा बनवू शकता किंवा कुठलाही उपवासाचा पदार्थ बनवत असाल तर त्यासोबतसुद्धा खायला ही चटणी खूप मस्त लागते. सर्वात आधी इथे मी मूठभर भाजलेले शेंगदाणे सोलून घातलेले आहे आणि सात ते आठ काजू मिक्सरला फिरवून जाडसर कूट केलेला आहे. आता इथे चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, एक चमचा जिरे, दहा ते बारा मिरे मिक्सरला वाटून घ्यायचे. आता इथे तीन मी मध्यमपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचे बटाटे उकडून आणि सोलून घेतलेले आहे. ही मी मॅशरने मॅश करून घेते आहे. अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला केलेलं वाटण घालायचं आहे. या वाटणमध्ये मी मिरे घातलेले आहे, जिरे घातलेले आहे. काही जणांना चालत नसतील ना तर तुम्ही स्किप करू शकता. जे पदार्थ तुम्हाला उपवासाला चालत नसतील ते स्किप करून हे पदार्थ तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये मी सिक्रेट पदार्थ घालते आहे, ते म्हणजे बटर. बटर घाला किंवा तूपही तुम्ही घालू शकता, ज्यामुळे या वड्याला खूप छान चव येते. तर एक मोठा तुकडा मी घातलेला आहे. तर आता इथे मी आपल्या घरी जी नेहमीच्या आकाराची वाटी असते ना त्या वाटीने मोजून दोन वाटी साबुदाणा तेवढंच पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातलेला होता. अर्धी वाटी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा भुरभुरीत कूट घालायचा, काळं मीठ घालते आहे, चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता बारीक चिरून घातलेला आहे आणि एक अख्खं लिंबू घालते आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे वड्यांना चव खूप मस्त येते. चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे तुम्ही उपवासाचं मीठ घालू शकता आणि कढीपत्ता तुम्हाला चालत नसेल तर तोही स्किप करा. आता हे सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं आणि मिश्रण जर तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल, वडा नीट बांधल्या जात नसेल, खूप भेगा पडत असतील ना तर यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि परत एकदा छान मळून घ्यायचं. आता तळहाताला मी तेल लावते आहे. आता हा वडा तुम्हाला किती छोटा किंवा मोठ्या आकाराचा हवा आहे त्यानुसार वडा तयार करायचा. खूप जास्त जाड करायचा नाही, नाहीतर तळत असताना आतपर्यंत शिजल्या जाणार नाही. आणि याला असं चापट करून घ्यायचं. मी छोट्या आकाराचे इथे वडे बनवलेले आहे अशा पद्धतीने. आणि बांधत असताना असा दाब देऊन घट्ट बांधायचा आहे. याला जर भेग राहिली ना तर तेलामध्ये वडा फुटतोसुद्धा आणि आतमध्ये तेल जाण्याची सुद्धा शक्यता असते. सर्व वडे मी याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. चटणी करण्यासाठी मी इथे सुक्या खोबऱ्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, याचे काप करून घालते आहे. अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचं, एक हिरवी मिरची घालते आहे, मूठभर शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते घालते. एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता यामध्ये दही घालायचं आहे. मध्यम आंबट असलेलं दही मी घेतलेलं आहे. कढीपत्ता घालायचा, चवीनुसार मीठ, सोबतच पाणी घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर थोडी साखरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. बघा चटणी बनवून तयार झालेली आहे. वडे इथे बनवून झालेले आहे, तळून घेऊया. तेल मध्यम आचेवर गरम करायचं. खूप गार तेलामध्ये वडे घालायचे नाही, नाहीतर खूप तेल पितात. आणि अगदी मंद आचेवर जर तुम्ही तळाल ना तर वडे तेलामध्ये फुटतात, कारण आतमध्ये वाफ कोंडल्या जाते, त्यामुळे वडे जे आहे ना ते फुटायला लागतात. म्हणून मध्यम आचेवरच वडे तळायचे आहे.
छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. बघा मस्त लालसर तांबूस रंगावर मी तळून घेतलेले आहे. हे वडे ना गरमागरम खायला खूप छान लागतात. साबुदाण्याचा जो वडा असतो ना तो काही वेळ झाल्यानंतर गारच होतो, कितीही क्रिस्पी तळलेला असेल ना तरीसुद्धा. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये हे वडे ना वारंवार वरचेवर तळल्या जातात, म्हणून तुम्हाला खूप क्रिस्पी वाटत असतील. पण आपण घरी वरचेवर असा वडा तळून घेत नाही, एकदाच तळतो. त्यामुळे हा वडा ना केल्याबरोबर गरमागरमच खायचा, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतो. आणि काही वेळ झाल्यानंतर थोडा गार झाल्यानंतर खाल ना तर थोडा मऊसुद्धा झालेला तुम्हाला दिसेल. तर बघा इथे जो वडा आहे ना तो वरून छान क्रिस्पी दिसतो आहे. यासोबत मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे आणि ही चटणी तुम्ही या वड्याबरोबर नक्की ट्राय करून बघा. उपवासाचे अप्पे बनवणार असाल, थालीपीठ बनवणार असाल किंवा भगर बनवत असाल ना तर त्याबरोबरसुद्धा ही चटणी खायला खूप मस्त लागते. तर मग या नवरात्रीला उपवासाच्या साबुदाण्याची ही रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा ट्राय नक्की करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.